आज एक विशेष ही गोष्ट आहे आणि म्हणजे ही जबाबदारी तुमच्याकडे आहे. गाण्याचं पोर्शन तर मी केलेलं आहे, पण ही तुमची जबाबदारी आहे लोकांपर्यंत पोचवायचं आणि अवेअरनेस त्याची जनरेट करायचं. आपण बघतो की म्हणजे तुमच्याही लक्षात आलं असेल की आपण बाहेरच्या देशामधल्या पोपला जास्त ओळखतो, नाही की आदी शंकराचार्यांना. तर मला असं वाटतं की ते आपले सर्वात प्रथम धर्मगुरू आहेत आणि मोस्ट नॉन कॉन्ट्रोवर्शियल. आणि त्यावेळेला ज्या वेळेला त्यांनी हे सर्व लिहिलं होतं त्यावेळेला देखील आजच्यासारखीच परिस्थिती होती, ज्या वेळेला त्यांनी सर्व सनातनियांना एकत्र आणण्यासाठी, ती एकत्र एवढ्यासाठी आणायचं कारण ती स्ट्रेंथ बनते. कुठलीही कोणीही जर का एका आयडियाची जे लोक एकत्र येतात ते स्ट्रेंथ बनते. त्यामुळे त्यांना सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला आणि ते आपले सर्वप्रथम धर्मगुरू आहेत. तर आपल्या सर्वांना तर माहिती असायलाच पाहिजे, आपल्या वयाच्या लोकांना माहिती असायला पाहिजे, पण आपली फ्युचर जी जनरेशन आहे त्यात बरेच वेळा मी बघते की आपण स्पेशली हिंदूमध्ये आपण खूप आपले खूप देव आहेत. म्हणजे जी वैष्णव आहेत तर ते शैवाईटना नाही मानत किंवा शैवाईट आहे ते शाक्तांना नाही मानत. तर लहान मुलं जी आहेत, आता आपल्यापर्यंत जनरेशन अशी होती की हे का कसं करतात माहीत नाही, आईनी सांगितलेलं किंवा सासूने सांगितलेलं. पण आपण ज्यावेळेला मुलं आपल्याला विचारतात की ह्याची पूजा करायची की ह्यांची पूजा करायची की ह्यांची का नाही करायची, आपल्याकडे म्हणजे खूप कन्फ्युजन आहे. तर मला असं वाटतं की आजची जी परिस्थिती आहे तर त्याच्यासाठी सर्वात उत्तम एक्झाम्पल आहे की आदी शंकराचार्य मोस्ट नॉन कॉन्ट्रोवर्शियल आणि त्यांनी इतकं सरळ सोपं त्यांनी सनातन धर्म त्यांनी शिकवला आणि ते एकमेव असे धर्मगुरू आहेत ज्यांनी आपल्याला अद्वैत पण शिकवलं आणि म्हणजे द्वैत भाव नसतो आणि ॲट the same time त्यांनी आपल्याला मूर्तीपूजेचं पण तितकंच महत्त्व शिकवलं. त्यांनी खूप सुंदर बॅलन्स त्याचा साधलेला आहे. सौंदर्यलहरी विशेष करून मी निवडलेला आहे कारण मी बघितलेलं आहे की ह्याचा थेरपेटिकली आपल्या माइंडवर त्याचा खूप असर होतो. खूप लोकांना माहिती नाही आहे, ह्याच्यातला प्रत्येक जो श्लोक आहे, ओके, तो अमुक एका कारणासाठी म्हणून आहे.
म्हणजे तुम्हाला प्रॉस्पेरिटी पाहिजे का तुम्हाला चांगली तब्येत पाहिजे? गजानन बुक डेपो आहे का कुठला बुक डेपो कुठला आहे तो? हां, गजानन बुक डेपो, तिथे पुस्तक मिळतं ते, हे साऊथला मिळत नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक श्लोकाबरोबर म्हणजे त्या श्लोकाचं त्यांनी एक यंत्र केलेलं आहे. प्रत्येक श्लोकाचं एक पर्टिक्युलर यंत्र आहे आणि त्याला अमुक इतक्या वेळेला त्याच्यावरती अभिषेक किंवा अर्चन केल्यानंतर ते सिद्ध होतं. तर तुम्ही इमॅजिन करा की 100 यंत्र म्हणजे त्याच्यामध्ये जो मनुष्य ह्या पृथ्वीवर येतो त्याला ज्या ज्या गोष्टीच्या इच्छा किंवा गरजा लागू शकतात त्या सगळ्याची रिक्वायरमेंट त्याच्यामध्ये पूर्ती आहे. ते किती पॉवरफुल असेल ते. तर असं ते सौंदर्य लहरी आहे. तर आमचा उपक्रम हा आहे आणि तुम्ही आता बघितलं असेल तर आम्ही सरळ गात गेलो, पण अजून एक ह्याचं व्हर्जन आहे आणि त्याच्यासाठी मी दगडूशेठ महेश भाऊंना मी सांगितलेलं आहे की प्रत्येक फ्रेज आहे तर त्याचे रिपिटेशन आहे. ओके, म्हणजे शिवशक्त्यायुक्तो शिवशक्त्यायुक्तो यदि भवति शक्त प्रभवितुं यदि भवति शक्त प्रभवितुं असं रेकॉर्ड केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे की जर का कुणालाही तुमच्यामध्येही कुणालाही म्हणजे तुमची कोणी संस्था आहे त्याच्यामध्ये समजा जर का 10 दिवसाचा हा कोर्स केला आणि रोजचे फक्त 10 स्टँजाज, तर त्याच्यावरती सर्व लोकांना त्याच्यात जॉईन करायचं. आणि एकदा मी किंवा कवितांनी म्हटलं तर त्याचं रिपिटेशन कोरस ऑलरेडी गाताना आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला त्याचं स्क्रिप्ट, तर ते बघून तुम्ही you can repeat. आणि ते म्हणजे त्याच्या संधिविच्छेद केलेलं असल्यामुळे एक 3-4 वेळेला तुम्ही जर का हे गायलात ना तर चौथ्या वेळेला तुम्ही आपोआप ते गायला लागता. माहिती असलं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला वेळ पण लागत नाही. नुसतं जेवायला बसताना जसं आपण नमस्कार करतो तसं आदिशंकराचार्य नमः एवढं म्हटलं तरी पुष्कळ आहे. अजून एक अतिशय आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे की ज्यावेळेला राम जन्मभूमीमध्ये ज्यावेळेला स्थापना झाली रामाची, तर त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच असणार. तर त्यावेळेला मी आणि कवितानी आम्ही राम भुजंग जे आदिशंकराचार्यांनी लिहिलेलं, तर ते देखील आम्हाला गाण्याचा मौका मिळालेला आहे. त्यामुळे आता सगळीकडनं चारी ठिकाणून वारी पण अशी वाहत आहे की सनातन, प्रो सनातन म्हणजे सगळ्या जगातले सनातन लोक जितके आहेत तर ते आपुलकीने एकत्र आलेले आहेत आणि आदिशंकराचार्याचं पण बरंच काम होत आहे. तर मला असं वाटतं की आपण पण एक आपल्या जनरल वेलबिईंगसाठी आदिशंकराचार्यांना तुमच्या आयुष्यामध्ये ॲक्सेप्ट करा. This is like म्हणजे असं सूर्यापासून जसं व्हिटॅमिन डी मिळतं ना, तसा प्रकार आहे. तुम्ही जरी म्हटलं, आपण म्हणतो की अरे सूर्याला जल चढवा, ओके, काही म्हणतील त्याच्याने काय होतं, बरं नका चढवू, पण तुम्ही म्हणाल की नाही सूर्याला आम्ही मानतच नाही म्हणून अंधारात बसणार तर तुम्हाला डेफिशियन्सी होणार. इतकं म्हणजे this is therapeutic. Therapeutic म्हणून आज मला असं वाटतं की ह्याला आपण आपलंच करायला पाहिजे, कारण ह्याच्यानी सगळ्यात पहिलं म्हणजे मेंटल स्थिरता येते आणि मेंटल स्थिरता आली का सगळ्याच गोष्टी they fall in place. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तिथे 99% लोक बांगलादेशची होती आणि तिथे काही स्वामीनारायणची लोक वगैरे ते लोक आली होती. पण आम्हाला प्रश्न पडला होता की काय म्हणजे काय बोलायचं काय, पण ते इतकं सुंदर त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं. आणि तिथल्या तिकडे लॉर्ड असतात, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला अतिशय आवडेल की हे कोलॅबरेशन करून हा थॉट आणखीन इतर देशामध्ये हे आम्हाला प्रस्तुत करायला आम्हाला खूप आवडेल. तर अतिशय सुंदर ह्याचा रिस्पॉन्स होता. आणि स्वामीनारायणची लोकं तिथे होती, त्यांनी हा कॉन्सेप्ट मग त्यांच्या स्वामीजींना समजावल्यानंतर आता 30 नोव्हेंबर किंवा 1 डिसेंबरला आमचा नीसडनला जे स्वामीनारायण टेम्पल आहे तिथे हा सेम कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर एक कार्यक्रम आहे, त्याची तारीख अजून ठरायची, जे अबुधाबीमध्ये जे आता स्वामीनारायणचं टेम्पल उघडलेलं आहे, तर तिथे काय, आणि एक आहे ते न्यू जर्सीमध्ये. ते बेसिकली का आदिशंकराचार्य, because हे कुठल्या अमुक एका देवाचं नाही आहे, अमुक एका देवाविषयी नाही. त्यामुळे जर का सर्व लोक एका विचाराने, ओके, सनातन विचारधारा, हां म्हणजे आता ते सनातनला दुसरे काहीतरी शब्द वापरत असतील, पण विचारधारा बेसिकली एकच असली पाहिजे की आपलं स्वतःचं कल्याण करत असताना दुसऱ्यांचा सन्मान ठेवून त्याला त्याची स्पेस द्या, एवढाच आहे. वसुधैव कुटुंबकम हेच आहे. आणि हे जर का प्रत्येकाने जर का पाळलं तर हे कसले युद्ध होणार नाही आणि काही भांडणं होणार नाही.
एक गाजले आणि
तो एक तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की माझी प्रवृत्तीने मी धार्मिक आहे अगदी लहानपणापासून. त्यामुळे ती गोष्ट मला स्वतःला अडॅप्ट करावी लागली नाही कधी, की जे आपण नाही आहेत आणि ते करायला लागतो, मग ते आपण ॲज अ प्रोफेशन करतो, तसं कधी झालं नाही. ते मी अतिशय आत्मीयतेने केलं. पण ह्याच्याकडे ते स्तुती, मंत्र ते एका रेकॉर्डिंग पॉईंट ऑफ व्ह्यूने केलं. ते एक प्रोफेशन माझं, त्या रेकॉर्डिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी केलं. पण हा असं समजा ना एक देवाचा आदेश की हे लोकांपर्यंत पोचणं गरजेचं आहे, प्रत्येक घराघरामध्ये पोचायला पाहिजे. कारण आज आपण परिस्थिती बघा ना, आपण बाहेर सगळीकडे बघा ना की आपण सनातनी असून आपल्या आपल्यामध्ये कितीतरी पॉईंट ऑफ व्ह्यूज आहेत. हे खरं नाही असायला पाहिजे. आता ही गोष्ट जर का धरली, आधी शंकराचार्य धरलं तर त्याच्यामध्ये डिफरन्स ऑफ ओपिनियनसारखं मला काही वाटतच नाही की त्याच्यामध्ये काही डिफरन्स ऑफ ओपिनियन होऊ शकत नाही, because it is relating to Sanatan, which is way of life आणि अ डिसिप्लिन. म्हणजे धर्म ज्याला आपण म्हणतो हे कर्तव्य आहे. हा माझा धर्म आहे, म्हणजे हे माझं कर्तव्य आहे. तर कर्तव्यामध्ये किंतु परंतु असू शकत नाही. आणि ज्या वेळेला परमेश्वर कोणाला जर का नावारूपाला आणतो आणि लोकांचं त्याला प्रेम मिळायला लागतं, मला असं वाटतं की it is time to give back. की ज्या वेळेला लोकांना तुमच्यामध्ये विश्वास असतो त्यावेळेला आपणही रिस्पॉन्सिबली योग्य ती गोष्ट द्यायला पाहिजे. आणि मला असं वाटतं ती ही वेळ आहे.